नमस्कार, आपण पाहताय news eighteen lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि अनेक महत्त्वाच्या batmya आता पाहूयात. सुरुवातीला बातमी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीची. सगळ्यात आधी जाऊयात कोकणात, कारण सिंधुदुर्गात कुडाळ नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत केंद्रीय मंत्री narayan rane आणि भाजपला मोठा धक्का बसलाय. या निवडणुकीत महाविकास आघाडीनं यश मिळवलं. कुडाळच्या नगराध्यक्षपदी काँग्रेसच्या आफरीन करोल या विजयी झाल्या. आफरीन यांना नऊ मतं मिळाली तर भाजपच्या प्राजक्ता बांदेकर यांना आठ मतं मिळाली. काँग्रेसचे अवघे दोनच नगरसेवक होते, तरीही काँग्रेसचा उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आला. शिवसेनेच्या सात नगरसेवकांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. या निवडणुकीत भाजपच्या प्राजक्ता बांदेकर यांना आठ मतं मिळाली. कुडाळच्या उपनगराध्यक्षपदी शिवसेनेचे मंदार शिरसाट विजयी झाले. कुडाळमध्ये चमत्कार घडेल हा भाजपचा दावा फोल ठरवत महाविकास आघाडीनं वेगळंच बेरजेचं राजकारण केलं आणि कुडाळमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकवला. narayan rane यांच्यासाठी हा धक्का मानला जातो, कारण इथे रणनीती आधीपासूनच आखण्यात आली होती, पण नगराध्यक्षपदी काँग्रेसच्या आफरीन करोल या विजयी झाल्या, त्यांना नऊ मतं मिळाली. इथे महाविकास आघाडीनं सरशी केली आहे आणि शिवसेनेनं दोन पावलं मागे घेत काँग्रेसच्या मदतीनं भाजपवर कुरघोडी केली. मात्र याच सगळ्या वेळेला शिवसेना आणि भाजपमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. कुडाळ नगरपंचायतीच्या हद्दीमध्येच हा राडा झाला. शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना गाडीने कुडाळ नगरपंचायत हद्दीत आल्यानं भाजप आणि शिवसेनेत हा राडा झाला. शिवसेना, congress आणि भाजपचे कार्यकर्ते यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक उडाली आणि धक्काबुक्की झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला.
त्यांना निवडून दिलं, त्या विश्वासाला ते पात्र झाले आणि त्यांनी हे कुठलेही आमिष धुडाळून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान केलं आणि महाविकास आघाडीच्या congress आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष या निवडणुकीला जिंकून आले. परंतु आपण बघितलं असाल की निवडणुकीत हे फुटत नाहीत म्हणून त्यांना कुठेतरी अडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होते. नगरसेवकांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्नही करत होते आणि त्याला मात्र आम्ही विरोध केला. या पुढच्या काळामध्ये सुद्धा जर कोण दादागिरी असेल तर त्याला आम्ही विरोध करू आणि तशाच तसं उत्तर देण्याचा आमचा रोख राहील.
आम्ही एकनी मागे होऊ, तर आम्ही प्रयत्न करून बघूया सत्ता बसते काय, कारण का तेव्हाचं जे वातावरण होतं त्यांना शिवसेनेबरोबर जायचं नव्हतं. जे कोण नगरसेवक निवडून आले ते स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आले, पक्षवक्ष त्यांना त्यांनी बघितलं नाही, प्रयत्न केला. आणि आज पण जे काय नगराध्यक्ष बसले हे काँग्रेसचे बसले, लक्षात ठेवा. शिवसेनेचा भगवा झेंडा नाही लागला, काँग्रेसचा झेंडा लागला. म्हणून शिवसेनेने जास्त उड्या मारू नये, त्यांचा नगराध्यक्ष बसलाच नाही.